नाशिक जिल्हा हादरला. फुले माळवाडीत एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू, दोन चिमुकल्यांचाही समावेश, पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त. हत्या की आत्महत्या, पोलीस तपास सुरू. देवळा तालुक्यातील फुले माळवाडी शिवारात सकाळी उघडकीस आलेल्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण नाशिक जिल्हा हादरून गेला. एकाच कुटुंबातील चार जण मृतावस्थेत आढळल्याने परिसरात भीतीचे आणि शोकाचे वातावरण निर्माण झाले. दोन निरागस मुलांचाही मृत्यू झाल्याने घटना अधिकच गंभीर स्वरूपाची बनली आहे. घटनास्थळाचे स्वरूप पाहता ही हत्या की आत्महत्या हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. गोविंद शेवाळे यांनी प्रथम स्वतः गळफास घेतला की आधी इतर तिघांचा मृत्यू झाल्यानंतर आत्महत्या केली, याबाबत स्पष्ट माहिती मिळू शकलेली नाही. घटना समजताच देवळा पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपासासाठी नाशिक विभागीय फॉरेन्सिक टीम देखील फुले माळवाडी येथे दाखल होत असून घरातील सर्व बाबींचा सखोल तपास केला जात आहे. पोलीस या प्रकरणाचा गुन्हेगारी कोण, कौटुंबिक कलह, आर्थिक ताणतणाव तसेच वैद्यकीय कारणे अशा सर्व शक्य बाजूंची तपास सुरू केला आहे. प्राथमिक माहिती मिळत असली तरी मृत्यूचे नेमके कारण पोस्टमॉर्टम अहवालानंतर स्पष्ट होणार आहे. या संपूर्ण घटनेने फुले माळवाडी परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून गावावर शोककळा पसरली आहे. दोन निरागस मुलांचा मृत्यू पाहून गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरारले आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.